मुंबईहून गोवा गाठण्यासाठी सध्या असलेल्या महामार्गावरून साधारण 12 ते 14 तासांचा प्रवास करावा लागतो. नागरिकांचा हा त्रास दूर करण्यासाठी प्रशासनाकडून कोकण एक्सप्रेस वे सेवेत आणण्याची तयारी सुरू आहे. 466 किलोमीटरचा या नव्या मार्गामुळे प्रवाशांचा वेळ वाचणार आहे. पनवेल ते सिंधुदुर्ग अशी कनेक्टिव्हिटी देणारा नवीन मुंबई गोवा मार्ग 4 लेनचा असणार आहे. हा मार्ग रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातून जाणार असून या जिल्ह्यातील अनेक छोटी गावे, शहरांना थेट कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. त्यामुळे या गावांचा देखील विकास होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. कोकण एक्सप्रेस प्रकल्पाची मूळ मुदत डिसेंबर 2023 अशी देण्यात आली होती. मात्र काही समस्यांमुळे या कामाला विलंब झाला. जमीन अधिग्रहण आणि पर्यावरणाची मंजुरी यामुळे या मार्गाला अधिक वेळ लागला, असे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. मार्च 2026पर्यंत नवा मार्ग सेवेत येण्याची शक्यता आहे. महत्त्वाकांक्षी कोकण एक्सप्रेस प्रकल्प 10 टप्प्यात विभागला गेला आहे. त्यातील सिंधुदुर्गातील 2 टप्पे 99% पूर्ण झाले आहेत. रत्नागिरीतील 5 टप्प्यांचे काम 92 आणि 98% पूर्ण झाले आहेत. तर रायगडमधील काही काम 92 आणि 82% पूर्ण झाले आहेत. येत्या काळात हे काम लवकरच पूर्ण करण्यात येईल, असे अधिकाऱ्यांनी म्हटले आहे. कोकण एक्सप्रेस मार्गाची एक खास बाब म्हणजे टोल वसुली पद्धत स्वयंचलित नंबर प्लेट ओळख अर्थात ANPR तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. या प्रणालीमुळे वाहनांना थांबवण्याची गरज पडणार नाही. टोल आपोआप कपात होणार आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी होत नाही आणि वेळ आणि इंधनाची देखील बचत होते. या मार्गामुळे महाराष्ट्राच्या आर्थिक, सामाजिक आणि पर्यटनाला चालना मिळणार आहे.